जातोय, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण दिसतंय. मी या ठिकाणी तात्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा सन्मान राखून मी माझं या ठिकाणी मत मांडतो. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे इतक्या वर्षामध्ये मी बघितलं तर अर्थमंत्र्यांनी एकदा का मार्च महिन्यामधलं फुल फ्लेज बजेट सादर केलं की साधारणपणे अर्थमंत्र्यांचा त्या अर्थावर अर्थ याच्यावरती फार अशा पद्धतीनं त्यांना काही कोणाची सोय करता यायची नाही, कुणी काही मागितलं तर त्याला देता यायचं नाही. परंतु आपल्या राज्यामधले अर्थमंत्री अशा पद्धतीने झाले होते की एक प्रकारे कुबेराचा अवतार, एक प्रकारे राजा हरिश्चंद्राचा अवतार. दादांच्याकडे कुणी काही मागितलं की दादा ज्याला त्याला ते पैसे देत होते. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता, माझ्यासारखा आमदार थोडासा विचार करत होता की अर्थमंत्री इतके वर्षामध्ये कुठल्याही अर्थमंत्र्याकडे गेलो की ते अर्थमंत्री म्हणायचे की मी त्या त्या खात्याचा आउटलेट देऊन टाकलाय, त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटा, आता मी फार काही करू शकत नाही. आणि मग हे दादा अशा पद्धतीनं कसे काय पैसे देतात, काय जादू आहे, याचं कोडं काय मला उलगडलं नाही. आणि म्हणून मी त्यांचा आदर राखून सांगतो की अशा पद्धतीनं अर्थमंत्री पैसे देत होते, ते कसे काय देऊ शकत होते? अशी आर्थिक अर्थकारणामध्ये किंवा बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये अशी काय तरतूद अर्थमंत्र्यांनी करून ठेवली होती, ती जर आम्हाला कळली तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, इथं जर आपण बघितलं तर सदतीस हजार आणि एकूण जर आपण बघितलं तर सद पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी आणि चाळीस लाख रुपयाच्या पुरवणी मागण्या इथे जेव्हा सभागृहासमोर आल्यात त्यावेळेला जर आपण बघितलं असेल तर एकूण या विधयामध्ये एकोणतीस विभागांचा सगळा समावेश आहे, पण त्यातल्या अकरा विभागांना तीस हजार सातशे अकरा कोटी आणि चौऱ्याहत्तर लाख रुपये हे केवळ अकरा विभागांकरता ही पुरवणी मागण्या आपल्या समोर मंजुरी करता आल्यात. अध्यक्ष महोदय, या विषयावर मी फार काही वेळ घेणार नाही. राज्याची आर्थिक घडी ही विस्कटता कामा नये, ती बिघडता कामा नये. राज्याचं आर्थिक धोरण हे शेवटी शिस्तीनंच चाललं पाहिजे, नियमानं चाललं पाहिजे, याकरता म्हणून माझा आग्रह आहे. याच्यापेक्षा मला फार काही कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण जी चर्चा करणार आहोत ती कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य विकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म या विभागावर आपण चर्चा करणार आहोत. आणि म्हणून मी जनरल बोलल्यानंतर आता मी आपल्या नजरेसमोर आणून देऊ इच्छितो की आपल्याकडे जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, या सार्वजनिक विभागाकरता शासकीय निवासी इमारतींकरता म्हणून आपण एक दोनशे त्र्याण्णव कोटी सदतीस लाख आणि ऐंशी हजार रुपये या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी या ज्या नवीन शासकीय इमारती आपण बांधणार आहोत त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्याकडे पूर्वीपासून माझी
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.